हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आता माझे एकशे बावीस सबस्क्रायबर झालेले आहेत आणि जे कोणी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असंच मला सपोर्ट करत राहा. आता मी कटिंगचे सविस्तर व्हिडिओ टाकेन, थोडासा वेळ मला पाहिजे, कारण ना आता श्रावण महिन्याचं खूप सारं गिराईक आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओज बनवायला वेळच भेटत नाही आहे. खूप सारे येतात माझ्याकडे, काम खूप आहे, परंतु मेजरमेंट वगैरे सर्व दाखवत व्हिडिओ बनवण्याचा वेळ नसतो, घरात पण कामं असतात, त्याच्यामुळे मी खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवलेलाच नाही मेजरमेंट्सचा वगैरे, कटिंगचा वगैरे. थोडेसे दिवस या एवढं गौरी गणपती झाले की मी सर्व व्हिडिओ एक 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 नक्कीच टाकेन. कटोरी ब्लाउजांचा, प्रिन्सेस कट वगैरे सर्व मी एक एक व्हिडिओ टाकणारच आहे. त्याच्यासाठी थोडा वेळ हवा आहे मला, खूप काम आहे आणि एकटीच मी करणारी आहे आणि आता गिऱ्हाईक पण भरपूर येत आहे सण असल्यामुळे. तर आता हे जसं तुम्ही बघताय ना, तर हे गिऱ्हाईक माझं गेल्या दहा वर्षापासून, जसं आम्ही हैदराबादला दोन हजार अकरामध्ये आलो तेव्हापासूनचं हे माझं कस्टमर आहे. आणि जे आता मेजरमेंटचा तुम्हाला ड्रेस दाखवला आहे तो पण मी शिवलेला आहे, माझ्या व्हिडिओमध्ये आहे, ह्या चॅनलवर तुम्ही रील आहे बघू शकता. आणि हा तो जुना कस्टमर आहे. मी जितकं काही बोलते ना, मी अजिबात खोटं बोलत नाही. माझे जितके व्हिडिओमध्ये मी जे काही बोलेन ते एकदम प्रामाणिकपणे, आणि मला काय तेवढं असं बोलता पण येत नाही, मला जसं सुचतं तसं मी बोलते, पण जे मी व्हिडिओ टाकेन ते प्रामाणिकपणे आणि जसं माझं जीवन आहे तसंच मी टाकत टाकण्याचा प्रयत्न करते. जे आहे ते खरोखर बोलते. तर हा गिऱ्हाईक माझा दहा ते अकरा वर्ष जुना माझ्याशी जुडलेले आहे आणि ही खूप छान मैत्रीण पण आहे, तेलुगूचीच आहे आणि हिला माझं काम आवडतं म्हणूनच इतके वर्ष झाले ती माझ्याशी जुडलेली आहे. आणि आता आम्ही तिथून घर खाली करून आलो, दू दूर आलो तरी पण ती इथे आणून मला देते. इतकं म्हणजे ती ती तिचं माझं असं जुडलेलं आहे नातंच म्हणायचं की शेवटी आपलं कस्टमर हे आपलं मैत्रीण असतं, मैत्रीचं नातं जुडलेलं आहे आणि खूप छान आहेत त्या. तर असे तिचे माझे आता सध्या मी परवाच शिवून दिले होते, तरी आता माझ्याकडे परत तिचे सात आठ ड्रेस आलेले आहेत. असं माझं सांगण्याचा उद्देश हेच आहे की आपण जर काम चांगलं करू ना, फिनिशिंगने करू. शिवणकाम तर सगळ्यालाच सगळेजणच आता शिवणकाम करीत आहेत, परंतु क शिवण्यामध्ये आणि परफेक्शनमध्ये अंतर असतो. शिवायचं म्हणून शिवायचं नाही, त्याला आपण एकदम परफेक्शन प्रोफेशनल पद्धतीने एकदम नीटनेटकं आणि व्यवस्थित मेजरमेंट घेऊन जर आपण स्टिचिंग केली ना तर आपल्याला गिऱ्हाईक शोधत येतात, कुठेच आपले गिऱ्हाईक जात नाहीत आणि आपण किती दूर जरी असलो ना तरी ते आपल्याकडेच येतात. त्याच्यासाठी जर जे कोणी शिवणाऱ्या नवीन शिकणाऱ्या ज्या ताई असतील ना त्यांना एकच सांगेन की काम आवडीने करा आणि जिथे आवड असेल ना तर तिथे ते काम नक्कीच एकदम परफेक्ट होतं. आणि हे काम तर इतकं चांगलं आहे ना, आपले घरातले सर्व कामं वगैरे करून, घर सांभाळून, मुलं सांभाळून आपण जर केलो तरी केलं तर भरपूरच हजार रुपयेपेक्षा जास्तच होतं. पण जरी आपल्याला घरातले कामं जास्त असतील, मुलं लहान असतील तरीही पाचशे रुपयाचं काम तरी आपण निदान करूच शकतो. त्याच्यामुळे मला तर वाटतं ह्या कामापेक्षा बेस्ट दुसरं कोणतंच काम नाही. म्हणून मला माझं काम खूपच आवडतं. आणि मी आता दुसरे पण मी कामं करते, कमळाचं किंवा रांगोळी मॅटचं बघू म्हणलं करून जमते का म्हणून केलं. पण खरं सांगते मी एकदम म्हणजे खरं तुम्हाला इमानदारीने सांगेन की ना ह्या कामापेक्षा ना दुसरं कुठलंच काम चांगलं नाही. मला असं वाटतं की आपण त्या कमळांच्या फुलाला इतका वेळ लागतो, त्याला आपण आपले पैसे लावून वेळ लावून इतकं वेळ बनवतो तरी पण त्याच्यात इतकं परवडत नाही जितकं आपल्याला ह्या टेलरिंग कामामध्ये परवडतं. रांगोळीचं पण ठीक आहे, ज्यांना ना आता टेलरिंग काम येत नाहीत आणि त्यांना दुसरं काही घरातलं करून दुसरं काहीच करू शकत नाही ना, त्यांच्यासाठी ते ठीक आहे, रांगोळीचं म्हणा किंवा कमळाचं म्हणा. पण जरी मी म्हणते ना तुम्हाला, त्याच्यापेक्षा तुम्ही हे काम शिका, टेलरिंगचं काम शिका. जर तुम्हाला यूट्यूबमध्ये बघून जमत नसेल तर थोडे दिवस क्लास लावा, जवळपास तुमच्या घराकडे कोण असतील तर तिथे जाऊन तुम्ही शिका. पण सगळ्या कामांपेक्षा बेस्ट काम म्हणजे हे टेलरिंगचंच काम आहे असं मला वाटते. आता नाही, मी जवळजवळ पंधरा वीस वर्षाच्या जास्त झालं मी हे काम करत आहे आणि ह्या कामापेक्षा चांगलं कुठलंच काम नाही. आपण घरातून पण हे काम करू शकतो आणि आपल्याला ना गिऱ्हाईक जमले की आपली एक वेगळी ओळख पण होते. सगळेजण आपल्याकडे येतात, आपल्याला कुठे जायची गरज नाही, सगळे आपल्याकडे चालून येतात आणि सगळेजण आपल्याला ओळखतात. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ना ह्याला कुठली आपण बोर्ड वगैरे लावला ना तरी पण त्याच्यापेक्षा जास्त मी सांगेन, माझ्या अनुभवाने मी सांगते. मी माझ्या गावामध्ये पण काम केलेली आहे. मी इथे हैदराबादला पण आता गेले पंधरा वीस पंधरा वर्ष होत आले इथे राहते. पण बोर्ड आहे माझ्या घराला, बोर्ड लावलेला आहे, पण त्याचा काही उपयोग नाही. बोर्डापेक्षा जास्त ना जी माउथ पब्लिसिटी असते ती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. एकमेकांना ज्या बायका सांगतात ना की ही ही बाई शिवते, खूप छान शिवते, अशा प्रकारे माउथ पब्लिसिटी जेव्हा आपली होते ना तेव्हा आपल्याकडे कस्टमर भरपूर येतात. नुसता बोर्ड लावून काही उपयोगाचा नाही. मी इथे नवीन राहायला आले म्हणून मी बोर्ड बनवला होता, परंतु त्या बोर्डापे बोर्डाचा काही उपयोग झालेला नाही. आता ह्या एरियामध्ये आल्यानंतर मला इथल्या बायका सुरू सुरू नवीन आले तेव्हा मला जास्त कोणी देत नव्हतं की बाई कशी शिवते काय माहिती म्हणून. पण आता एक वर्ष माझं असंच गेलं, दुसरे जुने गिऱ्हाईक माझ्याकडे होतेच. मग नंतर एक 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 जण आता इथल्या ह्या एरियामधले लोकं पण मला देत आहेत आणि एकमेकांच्या सांगण्याने बोलण्याने आता माझ्याकडे इथे मी जिथे राहते तिथले पण लोक, जवळपासचे पण भरपूर गिऱ्हाईक माझे जमलेले आहेत. तर असं आपल्याला ना आपलं काम बोललं पाहिजे. आपण बोलायची किंवा आपण सांगायची सुद्धा गरज नाही की आपण आपल्याला कोणाकडे काम मागायची सुद्धा गरज नाही. आपण आपलं काम इतकं चांगलं करायचं की लोकच आपल्याबद्दल एकमेकांना सांगून आपल्याकडे असं गिऱ्हाईक जमा होतं. हे सर्व माझं मी अनुभव सांगते, जे मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझ्या गावामध्ये पण मी पाच वर्ष काम केलेले आहे. तेव्हा तर मी फक्त वीस रुपयाला ब्लाऊज शिवत होते. तेव्हा पण असंच लोक एकमेकांना सांगून सांगून, तिथे तर आमचा काय बोर्ड वगैरे पण नव्हता, तर त तरी पण लोक एकमेकांना सांगून सांगूनच आमच्याकडे खूप गिऱ्हाईक आमच्याकडे होते. आणि ह्या कामाबद्दल मी एकच सांगेन, आपल्याला ना आपण दररोजचं सर्व करून पण आपण एक दोन जरी ब्लाऊज शिवले तर आपल्याला हातात आपल्या स्वतःच्या खर्चासाठी म्हणा, छोट्या मोठ्या खर्चाला कोणाला मागायची गरज नाही. आपले पैसे आपल्याकडे राहतात, आपल्या स्वतःच्या गरजा आपण भागवू शकतो. कोणाला आपल्या मला पैशाची पैसे पाहिजे दे म्हणून मागायची आपल्याला गरज येत नाही. इतकं छान हे काम आहे. तर मी एवढंच सांगेन, नक्की तुम्ही हे काम शिका दुसरे कामं करण्यापेक्षा. नाही तुम्हाला हे हे काम अवघड वाटत असेल तर व्हिडिओमधून बघून पण आता भरपूर सारे व्हिडिओस आलेले आहेत. माझे नाही जम तुम्हाला ज्यांची पद्धत सोपी वाटते त्यांच्याकडे बघून भरपूर साऱ्या अशा बायका आहेत ज्या यूट्यूबमध्ये बघून टेलरिंग काम शिकलेल्या आहेत.
कितीतरी व्हिडिओज असे टेलरिंग संबंधित आहेत. मी म्हणत नाही माझाच यूट्यूब बघा किंवा शिका म्हणून, म मी तर अजून तितके व्हिडिओ टाकलेले पण नाहीत, पण मी सांगते तुम्हाला की खूप खूप सारे आहेत जे सविस्तर समजून सांगतात, त्यांचे बघा. नाही जमलं तर कुठेतरी घराच्या जवळ जाऊन का होईना क्लास लावून तुम्ही हे टेलरिंग काम आवर्जून शिका, माझे असे म्हणणं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, मी होऊ शकते मी खूप जास्त बोलली असेल तरी तुम्ही माझे आई बहिणी आहेत म्हणून समजून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा जो अनुभव आहे तो मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नमस्कार.